तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, welcome back तुमचं आपल्या चॅनलवरती. मी तुमचा अनिरुद्ध गायकवाड. चला मित्रांनो, आज सगळं झालं, तयारी वगैरे केली, पटकन आंघोळ वगैरे. आजकाल आहे ना जरा एडिटिंग करता करता मला रात्री तीन तीन वाजतायत. तर बोललो आता काय करायचं काय करायचं, तर लवकर उठता येतच नाहीये. तर आता बोललो चला जाऊ द्या, थोडा लेट होतोच तसं पण. तर आता निघतो, भेटतो तुम्हाला पुढे. चला बाय बाय मित्रांनो. भाई good morning.
Good morning, good morning.
दे दे चाय दे दे यार, चाय दे दे.
चाय चाय खत्म हो गया है।
क्या बात कर रहे हैं भाई?
<laughs> हाँ, लेमन टी पीना हो बताओ।
नहीं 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 नहीं,
<laughs>
रहते हुए बता दो फिर से।
देखा मजा ले रहे सुबह सुबह बेटा.
मजा लेना जरूरी भी है.
भाई दे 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 यार.
अभी लोगे?
हाँ भी तुरंत.
तुरंत? दस वाला दे, बीस वाला?
कौन सा पीता हूँ वही, पैसा मैटर नहीं करता है.
दस वाला पैसा मैटर करता कि आप दस वाला पिए.
Thank you. हा एक नंबर वातावरण बघा मित्रांनो आजचं, किती भारी वाटतंय बघा. आता जस्ट पाऊस पडून गेलाय. चला आता निघू लगेच कामावरती. जाम टाइम झालाय, जाम. आलो जॉबवरती मित्रांनो, आता चाललोय. काका आज आराम का? आराम आज, आज आराम. चला मित्रांनो, गाडी काढली, आता जाऊ आपल्या साईटवरती मस्तपैकी. आज आज आहे सॅटरडे, आज सगळे आले असतील. आज एकेकाची मजा घेऊया बघा, एकेकाची मजा घेऊया आज. आज देखते कितना मजा आएगा, देखो भाई. हॅलो मित्रांनो, साईडवरती गुड मॉर्निंग. आज आमचा भाऊ निलेश भाऊ आज अभ्यास करायला लागलाय आज.
हा काय
ते पण बघा चॅट जीपीटीचा अभ्यास.
चॅट जीपीटीचाच अभ्यास आहे. नॉलेज घ्यायची असते, बसून काय करणार, आहे की नाही?
बरोबर बरोबर. भगवान तुझे सलामत रखे, भगवान तुझे सलामत रखे. मित्रांनो, ज्याच्याकडे जास्त शेंगदाणे आलेत, ज्यांना कूट बनवायचं असेल शेंगदाण्याचं कूट, तर हे बघा आमच्याकडे मशीन आली आहे. या फ्रीमध्ये शेंगदाण्याचं कूट बनवून भेटेल इथे, फ्रीमध्ये एकदम. भाऊ तुझ्या घरी लागतात ना शेंगदाणे, कुटा बनता ना इकडे आपल्याकडे शेंगदाण्याच्या कुटाची मशीन आली आहे. मिक्सर आलाय, मिक्सर. हा बघ, शेंगदाण्याचा कूट बनवायचं आहे तर बनवून घे भावा.
हा, कुणाला जर ऑर्डर करायची असेल शेंगदाण्याचे कूट पाहिजे असेल तर आमच्या साईडवर अवेलेबल आहे.
हे बघा.
हम्म. मित्रांनो, हे हबीबवाले उभे तिथे, काय काम ना काय धंदा यांना. वन प्लस वन फ्री आहे यांच्या इथे सर्व्हिस, तरी सगळे बाहेर मोकाट फिरतात. हे बघा, आराम एकदम एकदम आराम.
हा, हॅलो गाईस.
का रे, केक कापायला होता का फुकट्या? नमस्कार मित्रांनो, आज काहीच प्रोडक्टिव्ह काम नाही झालंय, काहीच. कुठे जाता नाही आलं, काय नाही, नुसता एक साईटवर बसून वैताग. तर आलो लगेच आपल्या दुसऱ्या साईडवरती पलिशिया आणि आपले कलिग्ज आहेत केदार पवार, शैलेंद्र सर कोठावले आणि मुकेश भाई युपीवाले.
नमस्कार.
<laughs> चला आता निघतोय घरी, लगेच जायचंय. हे आमचे अक्षय भाऊ होणारे सीईओ सीईओ आणि आपले रोहित भाऊ, रोहित कछवे, रोहित कछवे बिझी आहे, काममध्ये बिझी येतो जरा. रोहित कछवे हे आपले होणारे व्ही पी नवीन. <laughs> मित्रांनो, सगळे कामात बिझी आहेत बघा, सगळे सर कामात बिझी. आपला प्रथम भाऊ, प्रथम आज किती वॉकिंग झाल्या तुझ्या? दोन. वाह. मनीत भाई आपका एक. ए, चलता रहता है भाई, सब काम करते तब अपन शांत रहने का. अब हाँ, सब दुनिया सोती है बस. मित्रांनो, किती वेळ उभी आहे बघा, पण हिचे पाय दुखत नाहीत. सॉरी, हवेत उभी आहे. नाही नाही नाही, हवेत नाही, पाय आहेत तिला. ही पण उभी आहे बिचारी. कोण आहे का हिचे पाय दाबून देणार बघा. चला मित्रांनो, निघालो आता फायनली आपण ऑफिसमधून. आता बघू पुढचा प्लॅन जे काय आहे ते कळेलच तुम्हाला लवकरच. तुम्हाला सांगायचंच राहिलं, आपली सोन्याची लिफ्ट. आठ वाजून सात मिनिटं. आज ओव्हर टाईम भेटेल आपल्याला नक्की. चला निघूया आता पटपट. काका असतील आपले बसलेले खाली. काका आहेत का? अरे काका चेंज झाले. काका काम बीम आहे का नाही काय? काम बीम आहे का? काय काम?
काम काय?
काम काय म्हणजे?
काम काय आहे? काय काम तुम्हाला? बसून असतात दिवसभर.
दिवसभर नाही, मी आता नाईटला आलोय.
अरे मजाक करतोय काका, कुठं सिरियस होता एवढे? सिरियस झाले काय तुम्ही? मजाक करतोय हो, सिरियस नका हो.
कॅमेरामध्ये हे करते, शूटिंग करते.
हाय भैया, क्या हो गया? कॉफी चढ़ गई? क्रॉसो.
अरे
फक
क्या है?
भैया को कॉफी चढ़ गई. भैया क्या सोच रहे हो इतना? आप आप ही.
नहीं भाई, अरे लौड़ा लेट हो गया है।
नहीं जा
तुझे अच्छी
काय को पीता मैं यार?
नहीं जाता तो क्यों पीता भाई?
हाँ
अरे
और
फाइव टू
वहाँ की क्यों
माँ चूत गया।
एक तो रिक्शा बुक किया रहे, दिमाग खराब हुआ पड़ा है।
रिक्शा रह गई, दिमाग की माँ चुकी लौड़े घर पे माँ बीवी सब है।
क्या हो गया?
अरे मादर चोद दस बज गए, कितना बजे गए?
Nine forty five.
Nine forty five है ना।
भैया के घर से कॉल आया है, अभी देखते चलो.
माँ चोद माँ मत अमरेली।
वो गाड़ी कंफर्म करूँ क्या?
डायरेक्ट आप हेलो हेलो भी नहीं बोल
हाँ साफ करी थी
डायरेक्ट आप
ऐसे।
रेंज रोड बुक कर रहा हूँ.
अरे यार, अरे माँ कसम इतना ट्रैफिक इधर, मैं क्या करूँ?
डायरेक्ट आप
अरे मेरे को समझ में नहीं आ रहा है भाई.
कल कॉफी मारी ना स्टारबक्स का.
ओ मेरा कसम से आज बहुत बड़ा गलती हो गया इधर.
क्या हुआ रे?
आ, आ रहा हूँ यार. अरे यार वही मैं ट्रैफिक में हूँ यार, क्या बोलूं अभी.
ऐसा है ना, तेरे को लेके आऊंगा मैं. नहीं चल, मैं तेरे को लेके आऊंगा चल.
तर मित्रांनो, आलोय डमरूवरती. तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या नॉलेजसाठी सांगतो, ही जागा आहे ना, ही स्टेडियम आहे आमचा, डमरू स्टेडियम.
सध्या खराब झालाय पावसामुळे.
सध्या खराब झालाय, पाऊस आहे ना, आता थोडं दिवाळी नंतर चांगला होतो हा, तोपर्यंत खराबच राहतो. चला आता जरा इम्पॉर्टंट काम आहे आमचं, ते काम करतो, भेटतो तुम्हाला. अतुल. मित्रांनो, पाऊस असू काय पण असू, गरबा खेळणं गरजेचं आहे. मित्रांनो, जरा पाणी गेलंय, पाणी लागलंय जरा कॅमेराला, समजून घ्या. तर नमस्कार मित्रांनो, आता माझा गेट बघून तुम्ही समजलेच असाल काहीतरी नवीन. तर मित्रांनो, पटकन पाऊस पडत होता तर आलो घरी, लगेच फ्रेश झालो आणि आजपासून आमची नवीन सुरुवात आहे, एक नवीन पर्व, नवीन सुरुवात आहे. आम्ही बनवणार आहे फेड फेक पॉडकास्ट चालू करणार आहे आजपासून. आपलं चॅनल आहे दुसरं बघा, अनप्लॅन्ड चॅप्टर्स, तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो, तुम्ही सर्च करा पहिलेच येईल, तेच आमचं चॅनल आहे अनप्लॅन्ड चॅप्टर्स. तर शाख्या भाऊ आलेला, तर आमचं असं चार पाच दिवसापासून डिस्कशन चाललेलं की करायचं करायचं करायचं.
आज आज
आज तो दिवस आला आणि आजपासून डेली डेली म्हणजे डेली
प्रयत्न करू.
प्रयत्न तर करूच, पण संभवता अशी आहे की डेली होणारच, नाहीतर मग आठवड्यातून काही दिवस तर नक्की भेटू तुम्हाला. चालेल, चला स्टे ट्यून, अनप्लॅन्ड चॅप्टर्सला फॉलो करा तरच हा व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला. आमच्या दोघांच्या चॅनलवरती आम्ही एक शॉर्ट्स किंवा काहीतरी टाकू तुमच्या रिमाइंडरसाठी. ओके, चला बाय बाय मित्रांनो, भेटूया थोड्या वेळात, शूट कंप्लीट करतो आणि भेटतो तुम्हाला. चला बाय बाय. तर नमस्कार मित्रांनो, संपलेला आहे आता शूट आमचा आजचा. चालू केलेला आम्ही सव्वा बारा वाजता, सव्वा बारा वाजता वाजलेत बघा किती, दोन वाजून पाच सात मिनिटं झालेली आहेत. तर मित्रांनो खूप मजा आली, खूप मजा आली, खूप हसलो. पहिलाच होता स्टार्टिंगचा, खूप एवढी एवढी मजा आली ना, एवढी की काय सांगू तुम्हाला. तुम्हाला बघायला भेटेलच, नक्की बघायला भेटेल तुम्हाला. एक एक का दोन दिवसात तो व्लॉग अपलोड होईल, शंभर टक्के होईल. शंभर टक्के म्हणजे पॉडकास्ट शंभर टक्के अपलोड होईल तो.
पॉडकास्ट
हा व्लॉग तर काय तुम्हाला उद्या लगेच बघायला भेटणार आहे. चला आता मित्रांनो, खूप टाइम झालेला आहे ना, शाक्या भाऊला पण लेट होतोय आता.
खूप लेट झालाय, टाइम खूप झालाय, मी पण जातो घरी.
ओके ओके,
पॉडकास्ट जो येणार आहे अनप्लॅन चॅप्टर वरती, तो नक्कीच बघा. आल्यानंतर तुम्हाला आम्ही अं, हे करूच, रिमाइंडर देऊच. तो पूर्ण बघा, खूप क्रेझी झालं. पहिल्यांदाच आम्ही शूट केला तो, पण एवढा हसलो ना खरंच, माझा ना पोट आणि गाल दोन्ही दुखायला लागले. गुरुनी काय ऍक्टिंग केली बाबाची, क्रेझी.
चला, बाय बाय मित्रांनो, गुड नाईट. भेटूया उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये.